seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आज आपण जर बघितलं तर देशातील पावसाचं वातावरण काही अंशाने कमी झालं आहे. मात्र बंगालच्या उपसागरातील वातावरण अतिशय गतीने मान्सूनला पोषक बनत आहे आणि त्यामुळे मान्सूनचा पुढचा टप्पा गाठणं मान्सूनला आज देखील श्रीलंकेच्या दक्षिणेला आणि द्वीपकल्पांच्या दक्षिणेला अरबी समुद्रात मान्सूनची प्रगती झाली आहे. आज देखील महाराष्ट्रात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस अनेक जिल्ह्यांमध्ये झालेला आहे. परंतु मान्सून पूर्व पाऊस असल्यामुळे हा सर्वदूर सारखा पडत नाही. काही विभागात तो ढगफुटी सदृश्य तर काही विभागात तो रिमझिम स्वरूपात पडताना आपण बघतो आहोत. सध्या पावसाचं वातावरण असलं तरी देखील विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात उष्णतामान आहे. मात्र उद्यापासून त्याच्यात घट निर्माण होईल आणि प्रत्येक दिवशी उष्णतामान कमी होऊन पावसाळी वातावरण वाढत जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अतिशय पोषक अशी स्थिती भविष्यामध्ये पावसास तयार होणार आहे. त्यामुळे आता जवळपास उन्हाळा संपल्यात जमा आहे महाराष्ट्रासाठी. आपण 18 तारखेची परिस्थिती बघतो. यापूर्वी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी एक चक्राकार स्थिती निर्माण होते, जिचा प्रवास गोव्याच्या दिशेने होईल असं आपण यापूर्वी सांगितलेलं आहे. एक चक्राकार स्थिती आपण या ठिकाणी बघतो. त्यानंतर दुसरी एक चक्राकार स्थिती साधारण या गोव्याच्या दरम्यान या ठिकाणी अतिशय साध्या स्वरूपामध्ये आहे. तर एक चक्राकार स्थिती ही या भागामध्ये साधारणपणे आहे, परंतु या संपूर्ण यामध्ये एक ट्रप असते आणि त्यामुळे या ठिकाणी आपल्याला जो पाऊस पडताना बघायला मिळतो. जशी ही चक्राकार स्थिती या दिशेने प्रवास करायला सुरुवात करेल तसं पावसाळी वातावरणात बदल होणार आहे. या चक्राकार स्थितीचा प्रभाव आपण आता जवळपास तामिळनाडूच्या बाजूने सरकलाय आणि त्याचा परिणाम हा कर्नाटक, केरळ, तामिळनाडू आणि महाराष्ट्र असा सुरू झालेला असणार आहे 19 तारखेला. 20 तारखेला आपण बघतो की ही चक्राकार स्थिती दक्षिण भारतावर असणार आहे आणि त्याच्या परिणामामुळे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. गोवा, कर्नाटक या भागातही मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे. याचं थोडं कमी दाबात रूपांतर होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तीव्र अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होऊन महाराष्ट्रात ढगफुटी सदृश्य पाऊस आपल्याला बघायला मिळतील. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अगदी नाशिकपर्यंत याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. ही आपण 21 तारखेची परिस्थिती बघतो. 22 तारखेला या कमी दाबाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. हा GFS मॉडेलचा अंदाज आहे आणि महाराष्ट्रावरही त्याचा मोठा परिणाम होत असल्यामुळे महाराष्ट्रात मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, अगदी विदर्भापर्यंत अनेक ठिकाणी मोठे पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि कोकण किनारपट्टीला म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये किंवा गोव्यामध्ये अतिवृष्टी होईल. आता याचं चक्रीवादळ होणार का हा मात्र थोडा वादाचा विषय आहे. त्याविषयी हवामान खात्याकडून जेव्हा क्लेरिफिकेशन येईल त्यानंतर आपण त्यावर बोलू. परंतु आपण बघतो की शक्ती नावाचं जे चक्रीवादळ तयार होणार आहे त्याचं या रूपांतर आपल्याला साधारण 23 तारखेला बघायला मिळू शकतं. या ठिकाणी जे वातावरण तयार झालं आहे हे शक्ती नावाचं चक्रीवादळ जे तयार होणार आहे संभाव्य, याची परिस्थिती असण्याची शक्यता आहे आणि याच्यामुळे महाराष्ट्रात 23 तारखेला खूप पाऊस असणार आहे बऱ्याच भागांमध्ये. सध्याच्या परिस्थितीनुसार हे चक्रीवादळ अरबी समुद्रात सरकण्याऐवजी थोडं गुजरात आणि महाराष्ट्रावर परिणाम करेल असा एक प्राथमिक अंदाज तयार होतोय. GFS मॉडेलने तरी ते गुजरातवर सरकण्याचा प्राथमिक अंदाज आता दिलेला आहे. त्याची तीव्रता किती निर्माण होते, त्यामुळे हे शक्ती चक्रीवादळ तयार होईल की डिप्रेशनपर्यंत मर्यादित राहील हे मात्र बघावं लागणार आहे. आपण GFS मॉडेलचा अंदाज बघतो हे मात्र लक्षात ठेवा, कारण GFS model आणि ECMWF model यामध्ये अंदाजात बदल आहे, कारण दोन्ही मॉडेल चक्रीय परिस्थिती म्हणजे चक्रीवादळाचा अंदाज वेगवेगळ्या पद्धतीने देत आहेत. गुजरातवर याचा परिणाम GFS model 26 तारखेला दाखवत आहे. आपण बघतो की सध्या GFS मॉडेलने वादळी प्रभाव हा गुजरातवर दाखवला आहे आणि या वादळी प्रभावामुळे एक परिणाम असा होणार आहे की मान्सून हा अतिशय जलद गतीने पुढील प्रवास करेल. मान्सूनवर याचा नकारात्मक परिणाम होणार नाही हे मात्र लक्षात ठेवा. 18 तारखेला आपण बघतो की एक चक्राकार स्थिती चेन्नईच्या दरम्यान तयार होईल. महाराष्ट्रात तोपर्यंत पाऊस भाग बदलत पडत राहणार आहे. 20 तारखेला आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये मान्सूनची मोठी प्रगती झालेली असेल, तर गोव्याच्या दरम्यान जी चक्राकार स्थिती निर्माण होणार आहे ती 20 तारखेला तिचा प्रभाव सुरू होईल.
22 तारीख अशी असणार आहे की मान्सूनचा अरबी समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणात प्रभाव वाढलेला असेल आणि एकूणच महाराष्ट्र म्हणा किंवा एकूणच बंगालचा उपसागर या ठिकाणी मान्सूनची वाटचाल अतिशय गतिमान होण्याकरता 22 तारखेपर्यंत वातावरण तयार होणार आहे. 24 तारखेला ECMWF मॉडेलनुसार आपण बघतो की जवळपास केरळपासून तर मुंबईपर्यंत संपूर्ण कोकण किनारपट्टीला एका कमी दाबाचा प्रभाव निर्माण होईल, ज्याला आपण डिप्रेशनचं स्वरूप प्राप्त होण्याची शक्यता व्यक्त करतो आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये, गोव्यामध्ये, संपूर्ण कर्नाटकमध्ये, केरळपर्यंत अतिशय मोठं पावसाळी क्षेत्र राहील. शिवाय दोन्ही समुद्रांमध्ये मान्सूनला अतिशय पूरक वातावरण आहे. 26 तारखेला आपण बघतो की एक वादळी परिस्थिती, ज्याला आपण शक्ती चक्रीवादळ म्हणतोय, ते तयार होणार हे निश्चित आहे. अरबी समुद्रातून ते थोडं गुजरातच्या दिशेने सरकणार हेही निश्चित आहे. 28 तारखेला आपण बघतो जवळपास मध्य अरबी समुद्रापर्यंत. 31 मेला आपण असं बघतो की बंगालच्या उपसागरात एक नवीन सिस्टम तयार होईल. तिचा प्रभाव छत्तीसगड, ओरिसा आणि विदर्भ असा तयार होण्याची शक्यता आहे आणि तो मध्य प्रदेशकडे सरकेल. त्यामुळे नेमकी 31 तारखेपर्यंत काय काय घडतंय हे बघणं आपल्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. 31 तारखेपर्यंत आपण जर एकत्रित अंदाज बघितला तर गुजरातच्या किंवा अगदी राजस्थानपर्यंत मान्सूनची ट्रप पोहोचण्याची शक्यता आहे. म्हणजे अतिशय जलद गतीने मान्सून पुढे सरकणार आहे हे मान्य करावं लागेल. आणि जी गोव्याच्या दरम्यान एक सिस्टम तयार होणार आहे असं आपण म्हणतोय, ती सिस्टम जवळपास या पद्धतीने अरबी समुद्रामध्ये अंतर्गत भागापर्यंत सरकणार आहे. मग तिचा प्रभाव शिल्लक राहतो का, ती परत मागे फिरणार आहे का, यावरही अजून आपल्याला हवामान खात्याचा अंदाजही बघावा लागणार आहे. त्याच वेळेस आपण असंही बघतो आहोत की बंगालच्या उपसागरात एक चक्राकार स्थिती निर्माण होईल की GFS मॉडेलनुसार देखील महाराष्ट्रात आणि संपूर्ण कोकण किनारपट्टीला अगदी सुरतपासून तर केरळपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र राहील आणि GFS मॉडेलने हे वातावरण अरबी समुद्रात अंतर्गत भागात न सरकता कोकण किनारपट्टीलाच तयार होण्याची शक्यता व्यक्त केली आहे.
आपण 24 तारखेला बघतो की चक्रीवादळाची निर्मिती ही मुंबईच्या दरम्यान होईल. सुरुवातीला हे थोडं गुजरातकडे सरकून अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे, ज्याविषयी आपण सकाळी अपडेट दिलेली आहे. जेव्हा ते मुंबईच्या दरम्यान असेल तेव्हा देखील वाऱ्यांचा वेग महाराष्ट्रात जाणवणार आहे. शिवाय महाराष्ट्रात पावसाचं मोठं प्रमाण वाढणार आहे. परंतु काही काळ जेव्हा ते अरबी समुद्रात सरकेल तेवढ्या काळासाठी थोडं महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण घटू शकतं. परंतु आपण असंही बघितलंय की 26-27 ते अरबी समुद्रात असेल आणि 28 तारखेला पुन्हा त्याचा परतीचा प्रवास म्हणजे पुन्हा ते महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे, असं आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं. आणि आपल्याला त्याची खात्री पुन्हा एकदा करणं आवश्यक आहे, कारण वादळं हे नेहमी दिशा बदलतात, मार्ग बदलतात आणि त्यामुळे त्याविषयीची अपडेट आपल्याला सातत्याने बघावी लागते. साधारण आता आपण बघतो की 27 तारखेला मध्यरात्रीपर्यंत ते ओमानच्या दिशेने जाताना आपल्याला दिसतंय, मध्य अरबी समुद्राच्या वगैरे दरम्यान. परंतु 28 तारखेला पुन्हा त्याची दिशा मागे फिरताना दिसते आहे. म्हणजे आपण साधारण 28-29ला बघतो की ओमानच्या दिशेने जाण्याऐवजी ते पुन्हा एकदा गुजरातच्या दिशेने किंवा मुंबईच्या दिशेने सरकत आहे. त्याच वेळेस आपण असंही बघतो की पश्चिम बंगाल भुवनेश्वरच्या दरम्यान एक नवीन वादळी प्रणाली तयार होणार आहे. उद्याही महाराष्ट्रात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस हा नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात राहण्याची शक्यता आहे. थोडं दुपारनंतर हे वातावरण बीड, लातूर, धाराशिव, सोलापूरकडे सरकण्याची शक्यता आहे. पावसाळी वातावरण 19 तारखेलाही अनेक जिल्ह्यांमध्ये असणारे, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात देखील हे वातावरण देखील उशिरा रात्री सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, नांदेड या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. मुंबईसह कोकण किनारपट्टीला पावसाची सुरुवात ही 20 तारखेपासून होईल असा अंदाज आहे आणि मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला सुरुवातीलाच महाराष्ट्रामध्ये 20 तारखेपासून दिसणार आहे. वादळी पाऊस, मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस, मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे अनेक जिल्ह्यांमध्ये. हे वातावरण 21 तारखेला अधिक वाढणार आहे, कारण एक चक्राकार स्थिती 21 तारखेला गोव्याच्या दरम्यान आकार घेण्याची शक्यता आहे.
आपण बघतो की याची सुरुवात आपल्याला साधारण 21 तारखेला होईल. त्यामुळे 21 तारखेला महाराष्ट्रात खूप पाऊस, ढगफुटी सदृश्य पाऊस काही विभागांमध्ये होण्याची शक्यता राहील. सुरुवातीला या चक्राकार स्थितीचा प्रभाव सिंधुदुर्ग, गोवा, रत्नागिरी आणि रायगड आणि मुंबई सह कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली या भागात याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे जसेही याचे वादळी वारे वेग घेतील तसा महाराष्ट्रात मोठं पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. प्रत्यक्ष शक्ती चक्रीवादळ तयार होईल, त्याचा परिणाम महाराष्ट्रावर होईल की नाही किंवा आणखी काय बदल होतील हे बघणं अजून दूर आहे. परंतु त्यापूर्वी 23 तारखेपर्यंत जे प्राथमिक कमी दाबाचं क्षेत्र मुंबईच्या आजूबाजूने तयार होणार आहे, त्यामुळे देखील आपल्याला जवळपास 18 तारखेपासून किंवा 20 तारखेपासून तर 24 तारखेपर्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे, हे लक्षात घ्या. 24 तारखेनंतर या वादळी प्रणालीला गती प्राप्त होईल आणि नंतर ते अरबी समुद्रात अंतर्गत भागात सरकेल. काही काळ ते 2 दिवस अरबी समुद्रात राहिल्यानंतर पुन्हा एकदा गुजरात किंवा मुंबईच्या दिशेने मागे येणार आहे. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरात एक सिस्टम तयार होईल आणि तीही मध्य भारतावर येणार आहे. त्यामुळं या सगळ्या वातावरणामध्ये की खूप मोठं स्थित्यंतर अजून व्हायचं आहे आणि खूप हवामानात बदल तोपर्यंत होतील. त्यामुळे आपण त्या अंदाजावर उद्या सकाळी पुन्हा एकदा अपडेट घेऊ. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.